सांगण्यात आलं, या गोष्टीवर मी पण ऑब्जेक्शन घेतलं की तुम्ही एखाद्या प्रोफेसरला एखाद्या खालच्या शिक्षकासोबत कम्पेअर नाही करू शकत, कारण की त्याचं एज्युकेशन वेगळं आहे, त्याचं ट्रेनिंग वेगळं आहे आणि मग त्याचं महत्वच काय? जर बीपीएडला तुम्हाला घ्यायचं असेल तर मग तो एवढा पटियाला शिकतो म्हणून उपयोग काय आहे? त्याला ऑब्जेक्शन मी घेतलेलं होतं, पण ते ऑलरेडी ती प्रोसेस झाली आणि सगळ्या गोष्टी काय माझ्या हातातल्या पण नव्हत्या. पण मी या बाबतीत मी पण ऑब्जेक्शन त्या काळात
तुम्ही आता सीएम साहेबांना सांगू शकता ना की 2036च्या
तेच मी सांगते की ऑब्जेक्शन मी घेतलं होतं, पण त्यांचा विचार करायचं इथल्या अधिकाऱ्यांचा वेगळा आहे की मग तुम्ही एका बाजूला म्हणता स्पोर्ट्सला वाढवा, मग इथे शिक्षक कमी आहे, तर मग आता यांना प्राधान्य दिलं तर काय होतं? तर तो त्यांचा अँगल आहे. पण ह्या मताशी तर मी पण सहमत आहे की हे करणं तसं योग्य नाही.
अजून एक विनंती आहे.
ताई, सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये बोगस सर्टिफिकेट खेळाडूंची नाव आहे, खूप मोठं रॅकेट महाराष्ट्रात याच्यामध्ये.
ASI
त्याच्यावर काय करायचं?
नाही, मी तेच बोलली की बघा की राज्य सरकारच्या वतीने पण जोही काही ऍथलीटचा डेटा आहे तो डिजिटली करणं अत्यंत गरजेचं आहे, तो पोर्टलवर आणणं गरजेचं आहे. त्याचा ऍक्सेस भले सरकारकडे राहील पण तो ऑनलाईन करणं महत्वाचं आहे. जोपर्यंत या गोष्टी होणार नाही तोपर्यंत हे सर्टिफिकेटचं पण प्रमाण वाढणार नाही, कारण की एक ऑथेंटिकेशन आपण जे म्हणतो, जेव्हा हे सगळे डॉक्युमेंट डिजिटली होतील तेव्हाच याच्यावर काही ना काही हे निघू शकतो. आणि जेव्हा असे काही केसेस पुढे येतात तर त्याच्यावर तर सरकारने त्वरित कारवाई करून ते करणं
काल तुम्ही पुणे विद्यापीठात गेला होता, नाशिकच्या कुंभमेळ्यात मुलांना श्रमदानासाठी तो विषय खूप गाजतोय सध्या, काय झालं का तिथं?
माझ्यापर्यंत नाही.
एक विषय आहे, एक विनंती आहे. पुण्याच्या घोरपड येथील ASI मध्ये अंडर 16 महिलांची सिलेक्शन ट्रायल झाली. तिथं महिलांचे कोचिंग 16 वर्षाचे. आम्ही त्यांना भेटल्यानंतर अशी विनंती केली की अपॉइंट लेडी कोच, तुम्ही पतियाळा करू नका. नाही म्हणजे ते एवढं सोपं नाही आहे, त्याची खूप मोठी प्रोसेस. तर तुम्ही प्रस्ताव तर द्या. आणि त्या ह्याच्यामध्ये फ्रीजर सेंटर जे आहे महिलांचं, ते जर थोडंसं त्याच्यातनं वेगळं करून त्याच्यात फक्त महिलाच कोचेस जर नेमले तर आपल्या पुढच्या दृष्टिकोनातून आता त्या मुली सगळ्या 16, 17, 18 वर्षाच्या, ते पुढच्या 2036च्या नियोजनाप्रमाणे जर अजून हे प्रत्येक राज्यात जर केलं ते खूप छान होऊ शकतं. तर तिथे लेडीज कोच जर नेमले तर it will be good. कारण काय महिलांच्या काय अडचणी असतात, काय तांत्रिक अडचणी असतात, ते फक्त महिलाच.
नाही, ते तर आहेच.
खेळाडूंना घडवत असताना जसं तुम्ही म्हणताय.
ऐका ना, तुम्ही पत्रकार आहेत, फक्त पत्रकार.
रवीना.
विचारा, विचार.
मी पर्सनली भेटेन.
एकंदरीत नियोजनाप्रमाणे
भल्ले सर.
विचार.
नाही, ओके, मी बोलतो.
एकंदरीत नियोजनाप्रमाणे अहमदाबाद राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये आपण 100चा आकडा पार करू शकतो.
तेव्हा ते आता नाही सांगू शकत. शेवटी आपल्याला तयारी तर आपल्याला करावीच लागणार आहे. शेवटी प्रयत्नाशी परमेश्वर असेल, जेव्हा आपण तयारी करू तेव्हाच आपण ते पण टार्गेट ठेवून आपल्याला चालावंच लागेल.